तिला दाटे नंतर काढू ना संध्याकाळच्या टाळाला शिरवाळाचं.
नंतर काढू. अहो कोणचं तरी काढायचंच आहे ना.
अहो शिरवाळाचं काढू ना नंतर, इकडून घ्या ना, इकडं नको ये.
मग चला.
काय रे
अं.
कांदे फवारा लागत आहे.
कांदे फवारायला मी तुम्हाला चार दिवस झाले तेव्हाच सांगितले.
हा ना,
ये पाहिजे गबाळ मला जेवढं शक्य होईल तेवढं मी उपटी ते बाई वरची वर. या पोराचा सुद्धा तपास नाही तुम्हाला सांगते. हां
अगं मध्ये मध्ये आता तर म- पंधरा जाऊन महिन्यापासून तर फोनच आहे ना त्याचा.
हा बाई.
हा ते आता काय करावं या पोराला,
हम्म? मी तुम्हाला म्हणत होते ड्रायव्हर लाईनमध्ये घुसू नका हो, ड्रायव्हर लाईनमध्ये घुसू नका. तो तुम्ही ऐकलं नाही, तुम्ही तुमचंच खरं करते बापलेक.
मग आता काय करू सांग.
हम्म?
हा
मला तर फार शीन आलाय भाई, शीन आला.
हे पोराचं पण चांगला फोन करीत होता आपल्याला, पण आता जवळजवळ महिना त्याचा फोन सुद्धा यायना.
कवर काम करायचं. मला तर पक्का दम लागला बाई.
मग आता काय करते तेव्हा झाला तो दम पोरा लगेच आईला तुला.
बस ते मी पाच मिनिट लगेच. म्हणजे हे सारे सकाळचं कोणी गाबाळ काढलं?
हा मग हा ना बस बाब बस इकडे ये.
हां हे कोणा काढलं?
अवघड झालं बुवा आता. पाऊस होता काय काय रे,
ऐक काय माहिती बाई.
लय आबाट नाही का बाय.
म्हणत्या बाई तिकडं ते कोणच्या सागरावर आलंय ते वादळ, ते वादळ इकडे येतं का काय?
हा हा का
हा
इकडे सर तुला लय लांबच होती का?
बरं तुम्हीच इकडं सारखा बाई.
अच्छा तुला सारखायचं सुद्धा हे होतं का?
ये आवड टेकाडे.
आईला मलाच बोली ती प्रत्येक टायमाला कुठं सारखं इकडं सारखं तिकडं.
मग कोणला बोलू मग आता बोलू कोणला?
हा
हां जेव्हा जवान होते तेव्हा नाही कोणला बोलावता आलं.
हम्म
हं?
थोडीशी नीट बस जावं का तू ये ना सारा पसारा काबराचा मोका टाकी बरं, मग ते पाय बरं तू.
कुठं मोकळं जाऊ दे काही नाही. आता काय पोरांनी चोखले न जगानी देखले ना, आता काय लाजायचं काम आहे.
हा का
पण हे कार्ट फोन का उचली ना?
तर काय उचलेलं आता काय माहिती कुठं गुतलाय, कुठं लांब गेला असेल बाडा बिडा घेऊन
अहो सगळं बरोबर आहे, पण लोक विचारित्या काही पोर घरीच येत नाही, याची भानगड काय आहे?
काय.
हां
मग तो लोकांना सांगायचं गाडी वय म्हणायचं सांगायचं मग आता काय.
मग असं काय पंधरा पंधरा दिवस घरी येत नाही का काय? त्याला जाऊन दीड महिना झालाय, काय चावळा त्या तुम्ही?
हा ना काही पोराचं काही झालं बिलं का काय ते कळा ना काही.
हं बरं फोन करतो माणूस तर फोन उचलीत नाही.
हा ना
आता मी त्या दिवशी फोन केला तर त्याच्यावर कोणीतरी बाईच बोलली बाई.
हा म्हणजे त्याचा फोन
हा
हा मग तो गाडी चालित असेल मग त्यानं काही प्रवासी घेतला असेल ना काय, मग त्या मग दिलं असेल त्या बायका बोलायला.
हं काय माहिती बाई, पण कोणतरी बाई बोलली बाई. म्हणे ते ना थोड्या वेळानं फोन करा म्हणे, ते ना गाडी चालू राहिली आणि लय घामागर्दी झाली म्हणे.
हा हा मग तिकडं
म्हटलं मग तू का काय फोन उचलायला काय त्याच्यावाला? म्हणे त्यांच्या हात रिकामी नाही, मायाच हात रिकामी.
बरोबर नाही बघ, एक हात स्टेअरिंग लाग आणि एक हात गिअर लाग, मग ते सोडता येते नाही ना.
हं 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 काय माहिती बाई.
आणि मग का म्हण
नाही मला तर काय पोराचं चरित्र चांगलं दिसा ना.
काही नको बोलू जरा, मला पोराची रीती चांगली नाही.
अहो त्याच्या बरोबरच्या पोरांचे पोरं नववीला आठवीला गेले.
हा मग काय करायचं आता?
हां हा अजून आठवरच हिंडतोय असा, राहते रीते शिव वालांडितो. हां
मग त्याला काय त्याचं कळत नाही का?
काय बाई याच्या वागण्या चुकल्या पहिल्यापासून तुम्हाला सांगते. हां याला स्थळ येईना,
नाही नाही, तेव्हा तेव्हा लग्नाच्या वयात होता तर तेव्हा त्याला पुरी दाखवल्या, तेव्हा तो काय म्हण नाही मला आधी गाडी शिकायची, ड्रायव्हर व्हायचं. मग आता गाडी शिकला, ड्रायव्हर झाला, झालं वय होऊन गेलं, मग करायचं काय सांग
अजूनच स्थळ येतीन येणार नाही असं काही नाही, पण तुमचा स्वभाव तुमचा ढाळ तुम्ही टाकीना.
आता काय?
कुत्र्याला हाड म्हणलं तर कु कुत्रा हाडूक टाकून पळल, पण तुमचा लेजिम खेळायचा चाळा अजून जाग याला नाही.
आता माल दारूचा मा काय समज काय
हा मग तेच म्हणते, पण ते पोरांना नडू राहिलं ना.
दारुड्या बाप आहे म्हणून.
हं मग आता ह्या वयामध्ये मला सुनांनी काम करावं आणि मी बसून खावा, तर ह्या वयामध्ये मला वाकवानान काहीच वाईना, मापार दम कोंडतो तरी मला आतबाईची पाळी आली उभ्या लावून येणार.
आता काय करावंच काय, तुला नुसतं येऊन जाऊन माल दारूचं.
मग बरोबर आहे. अहो तुम्ही जर सुईच्या असते तर काला पोरांच्या ह्या थराला गोष्टी आल्या असत्या. हं?
हे तू म्हणत असेल ना उद्यापासून दारू बंद, आजचे दिवस पिऊ दे.
मी काय आणतो, गेल्या गेल्या पाय बिया पड, नाही तर ते म्हणशील त्या आईला काय वळण बिळण हायक नाही तर तुझ्या चेअर झाला खेटर मारल्यासारखा.
हा हा. मला तुमच्या तिकडे जायचं म्हणताय तुम्ही, मला बिलकुल आवडत नाही, पण ठीक आहे.
हम्म. अरे बाबा चाल आता, काय आता आलो ना, आता काय जायचं, आता वावरात बसेल असेल आता, मग पदर बिदर व्यवस्थित घे तिथं.
घेऊ राहिले ना बाई.
हा मा बाप तरी तुला एक हिशोबानं माफ करेल, पण माझी हिले बेकार आहे बरं का.
हा
हा ती नाही सोडणार, मग ती गालही धरायला बसली.
हा ना.
हा लय अवघड ती खट्याळ स्वभावाची, त्या तिकडे बसेल पाय चल.
ये का तुमचा?
हा
हो गजरी
का हो बाई हे काय तमाशा आहे?
पाय पड पाय पड,
चला काय आणली आहे ना
आई पाय पडते.
आशीर्वाद द्या.
पोर हुशार बाय आपलं. हे बारी पोर आणली बरं का. कोण आहे
अण्णा कसं काय चित्र?
चित्रवारी कोण आहे पण?
सुन आहे तुमची आली.
हा का?
<laughs>
अरे वा, हे पाय आणि तुम्हाला पोर काय फोन
सुन आहे ना
सुनी
करीना.
आत्ताच लग्न केलं.
मस्त दगडाग नाही घातली का?
मम्मी, आहे ना कवळी काकडी?
अरे रानकीच्या तुला करायचीच होती तर तो निदान सांगायचं तर होतं ना.
हा
हां आता जे पेरेले भाऊबंदामध्ये ते उगल कसं काय?
अहो मम्मी कोणाला सांगितलं नाही, टेन्शन नको घेऊ, आपण पुन्हा करू, त्याला काय लागत.
तू का काय डोक्याचं डोक्यावर पडेल का ग? आता वय झालं तर पोराचं मग आणलंय करू त्याला चांगलं आहे ना.
आणि तुमच्या पुतण्यांना एवढे तोळ्या तोळ्याचे डाग केले, आता ते कसे काय येते? केले का बुडाले का माझे डाग?
ते ओझ सापडते डागायचं.
हां याच्या भरोश्यावर मी लोकांना डाग केले होते.
बुडाले का माय डाग आता? हा पका पालथ्या पायाचा यांना माय डाग बुडावले.
ए मम्मी, ए मम्मी मंगळसूत्र ते काढून घेऊ, डबल लग्न करू, त्याला काय होतं? कोण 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 नाही पाहिलं आम्हाला येताना.
आम्ही गपचूप आलोय.
हा
ए नाही आता त्या लग्नात केले ते डाग तर त्याच्या पो त्यांना पोरं झाले का त्याच्या पोरा पायला आले का मग तेव्हा करते ना डाग.
अहो ज्यांना करेले ते खपले, मग काय करायचं? माय डाग बुडाले का? हम्म पहिल्यापासून हा बापावानी पालथाच जन्माला आला.
मग ते काय एका वर्षात खपतील का?
हा
आयला बाई इकडून तिकडून भेटत नव्हती, केले तर त्याच्यात मी मम्मी अशी बोल राहिली.
बो ये बाय तो मग आईचं आहे ना थोबडच असं वाकडं तिकडे होतं लगेच.
हा
बसत नव्हते, भेटत नव्हती म्हणजे काय मी माय भाष्य करून आणली असती.
कोणा तवली ना?
हा
हा
का हो भाषे संग काही लफडं बिपडं
अगं नाही ग, हे हाय येडे बिडे तर नाही तू?
नाही काय बाई नाही नाही हिचं काय ऐका ती
हा नाही तसं काय नव्हतं.
आता हिचं काय पहिलं लग्न बिग्न वळले का?
म्हणजे हा तिचं कोण सांगणार नाही ना.
वैले
वयले वयले वयले
कोण सांगणार नाही कोणला?
वैले दोन नाही
दोन पोरं आहे.
कोणला?
आहे, तीन आहे. एक दूध पित आहे.
अगं ते मोठे तिकडे सोडून आलो आपण, दोनच आणले ना आता,
हा
म्हणजे
नंतर सांगितलं. म्हणजे एक ताण आहे असं एवढं एवढं आहे, आणि एक थोडं बरं आहे दोन अडीच वर्षाचं, आणि ते मोठं आहे ते त्या टाकून आलं तिकडंच.
हा म्हणजे तीन पोरं आहे का बाईला?
हा.
हा तीन पोरं आहे.
मग ती बाईक केली का तो
हा
मग ते पोरं कुठे?
पोरं आईजवळ ठेवले ना, म्हातारीजवळ ठेवले.
आई आणि बाबाजवळ?
हा आई बाबा होते घरी, आलो त्यांच्याजवळ ठेवलं.
म्हणजे घ्या हुंड्यात तुम्हाला नातू आले पायबाऱ्या.
हा मग मी आजकाल लोकायला पोरं होते नाही बरं, रेडीमेड भेटले ना.
याचं पार डिल्ल झालं होतं, यांना पायबाऱ्या पोरं काढून आणले.
मी तुला गॅरंटी नव्हती का म्हणजे मा तो कोण पोरं होतील असं?
गॅरंटीचा नाही विषय, होते रेडीमेड, काय रिकामट तकलीफ, ते दवाखान्याचा खर्च आणि हे ते हा
हम्म हा बरं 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 बरं. कोणाचं असून वसरीला
किती खर्च वाचल?
मग
बसू.
अगं पोरानं आपला फायदा केला.
हा
हा हा
बरं
अहो डिलिव्हरीला काय आलं, पन्नास हजार रुपये खर्च येतो.
हा.
मग
आणि आता ह्या आईला नवरे तीन तीन होतील त्याचं काय? ह्या जमीन जाग्याला या आई ते माहिती आईला नवरे तू तीन करून आणले हुंड्यामध्ये, त्याचं काय?
हां नाही ते दोन, अरे दोन तिची आई सांभाळणार आहे ना, दोन तिची आई सांभाळणार आहे.
तो या पाच पन्नास हजारासाठी मी माय हा हा. आणि नंतर मोठे झाले हो
नाही, तिसरं मला माझ्याजवळ जाणार लागणार.
हा एक एक ते ताण फक्त ठेवणार आहे, आणि ते दोन तिकडंच राहणार तिच्या आईकडं.
कोणतं जे पियतं ते.
हा ते राहणार आहे, आणि अजून दोन होऊ देऊ.
हं
म्हणजे पेतायचे किती महिन्या महिन्याचं पाच सहा महिन्याचं आहे
हा ते काय सहा सहा पाच सहा महिन्याचं, सात एक महिन्याचं असेल.
चार महिन्याच आहे.
हा का? हा लहान आहे ते, बारीक आहे अजून ते, झोपलं म्हणून ते ठेवता आलं घरी.
हा, जुळी टाकून आलो.
नाही नाही याला आता बोलायची सोय नाही, म्हणायची सोय नाही, आणि आता याला दाबायची सोय नाही. आता एक पेतच आहे म्हणजे बरा तो. हा बरा परू काळ करून ठेवला भाऊ. बाय हा तुला कुठे भेटला?
हा मम्मी
तिकडं धुळा मालेगाव,
हा मम्मी ती जीव द्यायला चालली होती रेल्वे खाली माहिती का,
हा
मालेगाव धुळ्याकडे आले होते ते.
आणि नेमकी माझी गाडी तिकडं सा सामान उतरायला थांब, तिन्ही पोरं घेऊन चालली होती.
तीन पोरं घेऊन. हा म्हणून त्याच्यामुळे तो पोरांसहित घरी आणली बा.
म्हणलं बाई हा, म्हणलं मी सांभाळतो तुला.
हा बरोबर.
हा ती म्हणे हा तू सांभाळत असेल ना तर जीव जीव देत नाही म्हणे.
हा मग काय जाऊ दे.
म्हणजे किती पुण्याचं काम केलं मी.
हा याला दुख नको, वाळकाला दुख नको, पोरं काढायचं टेन्शन नको.
हा
तिनं पहिलेच ती रेडीमेड घेऊन आली संग.
चांगलं.
बरं बरं. मग आता हे ठुणार कुठं राहणार कुठं तुम्ही?
तुमच्या संग.
हा आपल्या इकडं नाही जागा, आपल्या इकडं नाही जागा.
इडच ठेवून त्यांना काय एवढं मोठं घर आहे आपलं, काय टेन्शन आहे का बरं?
हम्म.
अं, अण्णा सांगा तिला.
अरे
का हो मग आता तुम्ही मला याच्यासाठी आणलं होतं का?
ए अगं गजरे राव जरा, आता कुठे नेऊन टाकतील ते पोरं?
अरे तो झोपायसाठी बायको पाहिली का झोपा उडवायसाठी बायको पाहिली?
अहो मला झोप येत नव्हती अशी पहिली.
मग तुला जर झोप येत नव्हती तर आता ते पोरं तुला झोपून देतील का?
नाही झोप होती त्यांना.
हं?
एक तू घ्या जायचं आणि एक अण्णा.
म्हणजे तो झोपाय झोपायच्या सोयीसाठी तू आमच्या झोपा उडवल्या काय?
अण्णा ते आता काय करतात, लहान पोरं सांभाळाच लागते म्हातारा म्हातारीला.
आम आपल्याच्या नाही होणार बाबा.
काय झालं तुमचे नातू आहे ना ते,
काय पोरं
मग
कसे काय ते कोणचे यांना गुडघे फोडले बाई?
मग त्यांनी मग त्यांनी पोरग
कोणच्याच्या टायमाला गुडघे फोडले यांना?
त्यांनी तर मानलं ना लेकरं.
ते आता आपलेच झाले आता.
माझ्या संग लग्न केलं त्यांना आधीच माहिती होतं लेकरं येईल तीन. ते म्हणे मी म- स्वीकारायला तयार आहे म्हणे.
आपण मग ते आमच्या झोपा मोडतील, आमची पंचायत करून टाकली ना.
बरं हा काय नाही काय नाही, त्याने जाऊ दे, शि- सांभाळू दे.
का ग?
हं?
आपली पंचायत करून टाकली ना.
म्हणजे आपली पंचायत केली.
हा?
हा अरे कुठा उपट्या तो वाल्या या वागण्या पाहिजे ना, तुला वय गेली तरी सोय यायना. तू काय म्हणतो आता यांनी आपल्यावाली बी झोपायची पंचायत करून टाकली, तुला का म्हातारपणा जवानी आली का काय? हं? तो आटारलं कसं नाही अजून?
अण्णा पाहिलं ना, अण्णा पाहिलं ना, याच्यामुळं मी बाची केली नाही याची.
हं? नाही नाही तो आटारलं कसं नाही अजून?
बो बरं झालं नाही केली, मीच करून नाही दिली, कारण ये बाई याचं तोंड हात येत नाही.
हा हा हा
तो भाषा कशी असेल?
मग घे ना, मग घे, तुला तीन आणून दिले, तीन हुंड्यामध्ये घे.
हा हा ना.
हा आणि सांभाळ आता, उकु कुकु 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 करीत बस आता त्यांना तू. हा चिकू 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 ची करीत बस.
हा मग मी बरं आहे ना, जास्त वाट पाहायची वेळ नाही ना पोर.
नाही नाही हा तू
नऊ महिने कशाला?
मग लग्न होतच पोर.
आता काय कर, आता तईची तीन आहे, एक पेतच आहे ना, मग आता वल्ल्यात वल्ल किती महिन्याचं पोर आहे?
हा हम्म
चार.
चार महिन्याचं आहे ना, वल्ल्यात वल्ल आहे ना, ऑपरेशन करून टाक.
हम्म नाही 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 असं नाही आहे, आपलं एकच पाहिजे ना.
तू काला गुडघे फोडितो आणि कांबार डिल्ल करतो, तू काहीच करू नको आता, हो हा येतेच राहू दे.
काय करते का नाही ती म्हणली ते तुमचं आलं राहू दे म्हणे एखादं
हा तू आता अशीच मजा करायची. तो काय करायचं,
वरचीवर.
नाही ना आम्हाला ठेवायचं ना अजून.
तो आता ह्या वावरावर आहे ना अशी कोरडीच मोगरी आपटायची.
हा का?
हा नको तू काय गुडघे फोडू नको, कंबार डिल्ल करू नको, आता तिचं ऑपरेशन करून टाक.
हम्म बरं हां
आता काय तू पोरं काढू नको तो पोटचे, पहिलेच तिनं ते रेडीमेड तीन आणले ना, आता तिचं ऑपरेशन केलं तो आता आहे ना या कोरड्या वावरावर आहे ना तो नुसती मोगरी आपटायची अशी.
बरं हां मग त्याच्याच त्याच्याच पाळ्या आणायच्या बा,
हा त्याच्याच.
त्याच्याच पाळ्या आणत राहायच्या.
अरे काय वागतो, चांगलं केलं बाबा तो.
काय करू मी सोडून देऊ का?
हा आम्ही कायला म्हणू तुला सोड नाही तर नको सोडू.
सोडून देऊ केला, सोडून देऊ, जाऊ दे मग, तिला देते हिरे टाकून आता, अशी जीव द्यायला चालली ती.
हा तू तू तिला टाकीत असला ना तिच्या पोरांसही तू उडी मार जाय.
माझा काय संबंध आता मग.
इकडं आपल्या एरीत नको टाकू जरा, बाहेरल्या बाहेर जावं लागेल.
म्हणजे तिडे जीव तिडे जीव देत होती, तिडून वाचवले निड का मा हिरीत आणतो काय टाकायला.
हा पाय आता पालत्या पायाचा.
हम्म
बरं जाऊ दे मग, जिकडे जाऊ तिकडे सोडून देतो मी तिला. गाडीत बसतो,
अहो हा पाका ना पांढरा. हा
गाडीत बसतो आणि येतो तिकडे सोडून. मग काय
आईला म्हणलं पोऱ्या काही नाव कमी आपलं, पण हा पोऱ्या नाव गा घालायला निघाला.
खायला पण
मी म्हणले बाशी करून आणील तर मला चांगले दिवस येतील तर आम्ही नवरा बायको काशी पाहून येऊ.
हा
तुला चांगले दिवस आलेच पण आमचे आम्हाला झालेच ना वाईट
हम्म
असं काही नाही, आजकाल कोणची भाषा काशी दाखवायला नेत नाही बरं का.
दिवस.
बरे बाई तो आणले आम्हाला काशी तो आता जिवंतपणे दाखवली ग आई घरी बसल्या बसल्या वावरामध्ये तीन पोरं काढून आणले. धन्य ग माऊली धन्य.
अजून तर मी कुठंच ऐकलं नाही असं काय काय
आई तुम्ही असं नका करू बरं, असं तोडून
हम्म
तीन पोराची आहे बायको करून आणली म्हणून.
फेकल्यासारखं.
नाही मी बी नाही ऐकलं.
तुम्ही असं तोडून फेकल्यासारखं नका बोलू, मला लय कसतरी होतंय.
तुला झाले तरी कसे पोरं का पूर्वी?
कशी झाली म्हणजे?
म्हणजे ये, तीन पोरं एका माग एक झाले का?
हा.
मग काय संगच व्हायला ती का काय डुकऱ्याच्या पोटची काय?
हा ते ना दर दीड वर्षात एक काढेल हे. दर दीड वर्षात एक पोरग आहे.
नवरा सांभाळायचा होता का तुला पहिला?
बाई तो दम नाही काढला का तो नवऱ्याला दम नव्हता निघत.
माझ्या नवऱ्यालाच दम निघत नव्हता, मी कटाळे मग त्याला सोडून दिलं.
मग मग तो का म्हणून मग त्याच्यावरून काय काय फार रोग गेला होता काय कांबरावरून तो त्याला सोडून दिलं.
नाही तर अजून काही चौथीची तयारी होती त्याची. चौथीची तयारी होती त्याची, माकडूनच दम निघाना.
मग तू घाबरले का त्याला?
हा.
मग आता हा का सो- सोडील का तुला?
मग आता याचं काय मत आहे?
नाही त्याचा अनुभव घेतला मी, चांगला आहे तो.
हा ना
हम्म.
अगं म्हणजे यायचं तिकडे वय लय.
वयले मग वयले बरं बरं
हा बरोबर बरोबर बरोबर. तरी पोऱ्या किती मुक्या बाजाचा आपला पाहिला का
बरं बरं
महिन्यापासून मग
सांगतोय का पाय?
हम्म
महिन्यापासून आम्ही एकत्रच होतो ना.
नाही मला खोटं बोलायला बिलकुल आवडत नाही, मी खरं बोलते सगळं.
नाही बरं झालं. नाही नाही हा
हम्म. तिला लय जीव लावला मी महिन्यापासून लय जीव लावून चालू.
नाही नाही बरं झालं. आता जीवच लाव पण इडं काय थांबू नका.
हम्म. हम्म.
आता तुमची पुढची तयारी आहे ना, तुम्ही कुठं खोली घेऊन राहा पण गावात नका राहू.
हा इकडे राहूच नका आमच्याकडे.
हा कुठेही जाय बाबा, तसं काही नाही, तुला रस्ता मोकळा आहे.
जाऊ दे, चल नाशिकला मग काय. हम्म.
फक्त तुला घरी यायचं असलं की तू चक्करला ये.
एकट्याच येत जाऊ.
हा
हा एकटाच येत जाय.
मी काय बिघडवलं आई तुमचं?
आणि तू ते पोर ते पहिले ते पोरं आणले ना ते आणू नको आमच्याकडे.
नाही बाई ते तीन ते त्या त्या तीन पोरांची सोय लाव तू कुठे बी.
पाव म्हणजे माझ्या लेकराला तोडून फेकलं.
मग जाऊ दे आश्रमात टाकून दे, जाऊ दे.
मग म्हणजे माझ्या लेकरं आश्रमात टाकायचे, मग तुम्ही काय कामाचे? मी तुम्हाला काय बोलले होते आधीच?
तू नवीन कर,
हां दुसरे
हा
तू नवीन कर,
होऊन देऊ ना आपण, नवीन होऊन देऊ दुसरे दोन.
नवीन होऊन देऊ वगैरे नाही, मी माझ्या लेकरांना आश्रमात टाकणार नाही बाई. माझ्या पोटचा गोळा आहे तो, मी कस काय टाकल?
चालेल मग आता कसं करायचं बा असं?
मग तू बस गोळे खात आता.
नाही मी तुम्हाला पहिलेच बोलले होते, माझ्या पोरांना ऍक्सेप्ट करत असेल तर.
यायला मा आई बाप तो पोराला ते होऊ दे ना आणि तू ते पोरं सोडे ना.
नाही माझ्या लेकरांना ऍक्सेप्ट करत असेल तरच करते म्हटलं. तुम्हीच तवा तर गंज मान आला बाईलावानी.
हा मग तेव्हा आता काय झोप येत नव्हती मला, मी काय करणार आहे म्हणलं बरीच
हम्म
नाही बाई आता मी माझ्या लेकरांना नाही सोडणार, तुम्हाला तुमचे
झोपायची सोय होऊन जाईल.
हा तर हे पोरं कशी
आईबाप सोडावं लागेल.
याला झोप येत नव्हती
झोप येते?
हम्म.
आणि आता ते पोरं तुला झोप येऊन देतील का?
आयला हा ते मी विचारच नाही केला बा एवढा.
आणि ते आता आमच्या जवळ टाकले, आम्हाला दिवसभर काम करावं लागत,
हम्म.
हा
मग आम्हाला झोप येऊन देतील का? तू गेली तू तू गेला तुझी झोपायची सोय करायला
आयला ते बी मोठा.
हा आमच्या उडाले तुझ्या आमच्या.
पण आमच्या उडावले ना तो. हा
हा
बरं घेऊन ॲडजस्ट करू मम्मी.
नाही नाही माक नाही होणार ऍडजस्ट.
म्हणजे आठ दिवस तुमच्याकडे, आठ दिवस आमच्याकडे पोरं.
हा असं नाही नाही ये ये बाय आता.
ए असं करू. हा बरोबर आहे.
हां हा
ए गजरे आणि जाऊ दे,
हम्म
हम्म.
आठ दिवस त्यांच्या झोपतील पोरं
हा
हम्म तू जवळ झोपव पण तू बाहेर झोप पोरं घेऊन.
आणि आठ दिवस आपले आपल्या झोप का तो कुदतील का ते तुला?
अरे मम्मी बाहेर होते, बिबट्या येतो, बिबट्या येतो बाहेर.
हा मग तुमच्या जवळ झोप होते ना त्यांना,
नाही नाही असं नाही करू बा.
आपल्या जवळ नाही.
अण्णा सांगा तिला.
अरे ते पोरं उठले म्हणजे रडले गागले, त्याची झोप मोडायची का?
मला नाही हे लग्नच मा मी काय म्हणते, मला हे लग्नच मान्य नाही आहे. तुम्ही दोघं बापलेक जाणं आणि त्या पोरांची आई जाणं.
आपण तिला कधी सून काट म्हणणार नाही आणि त्या पोरांना बी नातू समजणार नाही.
याला मला वाटलं तुम्ही माझी पाडतो पडशाल का आणली बा
नाही नाही का आला
नाही तर मग एक कर.
सोनबाई.
का आला तो कोणचा गड जिंकून आणला?
हा
याला काय मोठ्यापणा वाटला महिनाभर तिच्या जवळ झोपला तर याला वाटलं तिन्ही पोरांचा बाप मीच झालो.
मग आता काय असं थोडी सोडता येतं, असं थोडी सोडता येतं, चांगले वाटत ना आपल्याला.
हम्म याने एसीची हवा खाल्ली महिनाभर, याच्या जीवाला ले.
आणि महिनाभर गाडीतच गाडीतच घेऊन येत होता का?
नाही नाही खोली गेले ना.
खोली गेले काय?
हा खोली गेले.
अरे तरी म्हटलं महिन्याचा पगार काय नाही आणलाय ना आपल्याला.
हम्म
खोली घेतली
पाय
हम्म
आम्ही, भांडे कुंडे घेतले,
बरं सर बरं सर.
सगळं घेतलं तिला, मटेरियल सगळं घेऊन
चार
पलंग घेतला.
ठेवेल.
हा म्हणजे सगळी तुम्ही तयारी करेल बा.
अशी जाड गादी घेतली.
हा मग जाऊ दे काय नाही मग.
त्याच्यावर नुसतं असं कुदलं
पंच पंच गादी हा
हा
ना तर असं एवढं उडत बा.
हम्म हा हा मग
हा
टन टन.
त्याच्यावर चांगले कुदा आणि त्याच रूम मध्ये राहा.
हम्म.
दाणे दुणे भरले का?
नाही
हं नाही नाही इडून नाही भेटणार काय
दाणे म्हणले घेऊन जाऊ इकडून करून.
आता नाही, आता नाही,
नाही का,
आता नाही. हं.
आता नाही.
जाऊ दे घेऊन टाकू मग आता काय करते,
अरे तो महिन्यात मला हिसका दाखवला तो महिन्याचा पगार सुद्धा मला दाखवला नाही आणि तुला मी दाणे
हम्म
आता बाई आम्हाला म्हणजे तिकडं पण
देईन काय?
देऊ ना पगार देत जाऊ काय नाही,
भांडे कुंडे घ्यायचे होते
हम्म
त्याच्यामुळं पुढच्या महिन्यात देऊन टाकील.
त्याच्यामुळं मग
नको नको मला नको.
तेच जानपट सांभाळ आता, ते आणली रेडीमेड तीन, ही एक आणि ते एक, पाच जण.
हा आता ते तीन पोरं आहे ना त्यांचं चांगलं शिक्षण कर.
हा
आता तुला काय तुझेवाले टायर आता असे रिकामटेच घासायचे तुला.
हा
हे टायर आहे ना रिकामटेच, ये रे बाईला जाय रे बाईला, ये रे बाईला जाय रे बाईला.
हम्म.
बस.
आता तो काय खरं नाही.
हे रडलं ते उठलं ते झोपलं.
हा हा ते तो ते ते त्यांचे त्यांचे शेंबूड पुसायचे,
झोका देते ना ते.
जाऊ दे सामान ठेवायला जागा होऊन जाईल त्याला काय.
कोणाचं ढुंगण धुवायचं.
हा
झो <laughs> झोका देते ना ते.
हम्म?
देते ना?
हा दमा दमा देते.
हा देतीन देतीन. हा मग आता तो काय विचार आहे आता ऑपरेशन करायचं परत काढायचं एखादं?
हा ते पोर मा मांडीवर लय भारी झोपा त्या बरं का, बरं का मम्मी,
यांचं एखादं ठेवीते ना,
ते पोरं आहे ना लय भारी झोपा त्या मा मांडीवर,
हा ठेव.
वारच नको का जमिनीला?
हा हा
ए अगं काय होते बाय,
लय भारी झोपा त्या. असं असं हलवलं का लय झोपे जात्या.
हां हा मग तो हलवीत बसायचं तो.
मांडी अशी हलवली का अशी खालीवर गेली का लय टपक्यात झोपे जात्या.
हा हा ती तो हलवीत बसल आणि तू त्या पोरांचा हलवीत बस.
आता काय करते मग
हा
काय
आता मांडी मांडी मी असं मांडी हलील बा असं.
हम्म
पोरं मांडीवर राहते ना,
हम्म.
हम्म
मग ते आलं तर आलं तर झोपी जाते बा.
हा हा बरं बरं.
हा तू जोडे हलवायची असं म्हणून राहिली मम्मी.
तुमची मम्मी जरा वेगळंच बोलते असं वाटत नाही का?
तुला पहिले सांगितलं होतं थोडी,
गेलेली आहे ना
वेगळंच बोलते म्हणजे मी का काय डोक्यातून नाही गेले, मी धोरणातच आहे, पण तुला पटायला लागत होतं ना.
त्याच्यामुळे ती मामाची पोरगी.
काय
त्याचं एकपट वय झालं ठीक आहे. हां तू तशी जर असती ना बतावली फारकत वय असती, तुला पोरस्वार नसतं तर आम्ही काहीच म्हणलो नसतो.
आता
खुशाल तो पहिल्या नवऱ्याची फारकत नाही वयल, त्याच्या पुढचे तीन कार्टे काढून ठेवले, याच्या घरात
नाही ना
अय
घुसली,
तर दुसरे घेऊन राहतो ना म्हणा
अय जाऊ दे आता.
तो दुसरीला घेऊन राहतो म्हणून तू दुसऱ्याला घेऊन राहती.
अय काजल,
त्याच्या ऋषीवर.
बरा धंदा आहे बाई.
अय काजल जाऊ दे आता, खरं सांगून टाक. किती वेळ चेष्टा करते त्यांच्यावाली. ते पा पाहिले ना आपल्याला पार काढायच्या मागं लागले.
तुम्हीच सांगा आता बाई तुमच्या.
अहो मम्मी काय तिला पोरसोर काही नाही, तुला रिकाम ते मजा घेत होतो तुझीवाली. तिला काय पोरसोर, तिच्या चेहरे पाहून वाटतं तुला तिला पोर व्हायला असेल.
हा का? वाटत नाही म्हणून तर मी विचारू राहिले तुला.
मग कायच तिला पोरसोर काही नाही, मत पाहत होतो तुझं आलं.
मग मग तुम्हाला तरी लाज वाटत आहे का?
मग काय मत पाहतो
हा आई बापा चेष्टा करून राहिला.
हां मत पाहतो का तू काय म्हणती बा?
हा
आता मी काय म्हणणार आहे भाऊ?
आणि मी तरी करेल का तीन पोरावाली?
मग मी तेच म्हणले याला काय असं याची बुद्धी कुठं गेली होती आणि कुठं नाही.
होतंय वय बा माणसाचं वाढवा का रे बा.
हम्म.
आम्ही हसत होतो, तुम्हाला हसायवरून बी नाही कळालं का बाई?
तिनंच मला सांगितलं म्हणे असं असं म्हणून पाहू काय म्हणते बाई आत्याबाई.
हम्म. नाही बाई काहीच नाही ना पोरं बिरं.
मग काय नाही होऊ दे मग आहे.
मग जाऊ दे मग मा- मला सून पटली बाई,
हा ना,
हा चांगलं मला
मला सून पटली मग जाऊ दे मरू दे.
पाहिलं.
बघितलं ना, मी तुम्हाला
हा
मला या
म्हणले होते मला ऍक्सेप्ट करीन त्या.
नाही मला सून पटली मग जाऊ दे मरू दे.
हा
मस्त
किती लक्ष्मी नारायणावानी जोडा आहे त्यांचं.
मग
जोडा झाला. हा हा.
मग
म्हणजे पहा आता पोरं नाही तर लगेच जोडा भारी झाला.
हा मग बरोबर आहे.
ए जाऊ दे आई.
हा
ए आपल्या पोराचं वय वाढवाय, पुरीचं काय वय तरी पाय बरं.
हम्म? हा नाही काहीच नाही पण जाऊ दे मला सून पटली.
हा
चल बाई घरी चाल.
चला.
चालतं का?
हा
चला चला
घरी चाल घरी.
याला धान्य दुन्य देऊन टाकू. हा
नाही नाही निडच सांभाळेन काला.
काला धान्य दुन्य देऊन टाका, इडच ठेवायचे घरामध्ये.
आम्ही काय नाही, आम्ही
हे होते का?
मग
मग आता पोरं नाही सांभाळायचे का आमच्यावाले?
आम्ही काही रूम वगैरे नाही घेतलेला.
हा
हा हा
आम्ही रूम बिम काही नाही घेतलेला.
वा रे वा, मी किती स्वप्न पाहून ठुले.
मग
हा
हा मस्त आता छोटा कार्यक्रम करू आणि
दणक्यात आता रिसेप्शन करून टाकू.
आता घ्या ना पाया पडून परत
रिसेप्शन करू.
मग घ्या आता
एकदा.
हा,
मग.
पुन्हा पाया परत घ्या.
चला चला लवकर
हम्म हम्म
सुखाना संसार करा बाई, जन्म सावित्राई आणि
लवकर पोरं सोर हो.
हम्म.
पाच पुत्राची वरमाई वय.
हो हो
चला घरी चला.
चला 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 घरी चला.
चला आता.
बाई मला आनंद असा झाला, मला नक्षत्रावानी सून भेटली आणि मी पेरेल ते उगवल.
हा आता ना हा चल.
मग किती भावकीत करेल मी ऋषी ऋषीना.